हे नेता हा दमदार, दिलाचा दिलदार, मागना सरणार. नेता हा दमदार, दिलाचा दिलदार, मागना सरणार. जनतेचा नेता Vijay Nahata होणार आमदार.
जनतेचा नेता Vijay Nahata होणार आमदार. जनतेचा नेता Vijay Nahata होणार आमदार.
Navi Mumbai तील ShivSena चे उपनेता Vijay Nahata यांनी Navi Mumbai तील गरजेपोटी घरे नियमित करण्याच्या मागणीसाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतली होती आणि या समस्येबाबत तोडगा काढावा म्हणून चर्चा देखील केली. त्यानंतर स्वतः मुख्यमंत्र्यांनी Navi Mumbai तील कोळी भवन भूमिपूजनाच्या कार्यक्रमामध्ये गरजेपोटी घरे नियमित करण्याबाबतची घोषणा केली. त्यानंतर गरजेपोटी घरे नियमित करण्याचा जीआर देखील काढण्यात आला. त्यामुळे ShivSena चे Vijay Nahata यांच्या मागणीला यश आलं असून प्रकल्पग्रस्तांनी जल्लोष केला. यावेळी सर्व प्रकल्पग्रस्तांनी Vijay Nahata यांच्यासोबत जल्लोष करत ठेका धरला आणि त्यांचे आभार मानले.
24 हा प्रकल्पग्रस्तांसाठी ऐतिहासिक दिवस आहे. एकनाथ शिंदे साहेबांनी वचन दिल्याप्रमाणे प्रकल्पग्रस्तांची सगळ्या मागण्या त्यांनी मान्य केलेल्या आहेत आणि हा शासन निर्णय आज निर्गमित झालेला आहे. त्याच्यावर तारीख आहे, त्याच्यावर सही आहे आणि ज्या ज्या मागण्या केल्या होत्या त्याचं सगळ्याच त्याच्यामध्ये नोंद घेण्यात आलेली आहे.
या GR मध्ये प्रामुख्याने फायदे प्रकल्पग्रस्तांचे असे झाले की प्रकल्पग्रस्तांचं एक नाही, जेवढी घरं त्यांच्या वापरात आहे ती सगळी नियमित करण्याचा निर्णय झाला. दुसरा मुद्दा, नुसती घरं नाही, घराच्या परिसरामध्ये जेवढी जागा वापरात आहे ती सगळी नियमित करण्याचा याच्यामध्ये निर्णय झाला. त्याच्याशिवाय या जागेवर मिळणारा सगळा FSI आणि FSI वापरता येत नसेल तर TDR देण्याचा निर्णय याच्यामध्ये घेण्यात आलेला आहे. पूर्वीच्या GR मध्ये वारसाबाबत खूप किचकट तरतुदी होत्या. साहेबांनी सगळ्या तरतुदी किचकट काढल्या आणि सगळ्या वारसांना याचा फायदा मिळणार आहे. त्याच्यामुळं जे ज्या मागण्या होत्या, क्लस्टर करायचा असेल तर तुम्ही करा, नसेल करायचा तर नका करू, अशा प्रकारची तरतूद या GR मध्ये केलेली आणि अतिशय नाममात्र किमतीमध्ये, म्हणजे RPच्या 15% फक्त, म्हणजे 2000 रुपये भारत स्क्वेअर मीटर दराने हे भूखंड सगळे रेग्युलराईज होणार आहेत. आता काही लोकांच्या पोटात दुखत असल्यामुळं आता हे फ्री होल्ड करून द्या लगेच अशी मागणी येईल, ते सुद्धा आम्ही करू. तुमच्याच्यानी झालेलं नाही. तुम्ही 25 वर्ष खुर्च्या उभवत राहिला, तुम्ही घराकडे बघत राहिला, पोरांकडे बघत राहिला. आम्ही घडवून आणलं या सगळ्या आमच्या प्रकल्पग्रस्तांच्या तरुण टीमच्या माध्यमातून. एकनाथ शिंदेची सगळी मेहरबानी आहे, एकनाथ शिंदेचा हा निर्णय आहे आणि त्यामुळं या निर्णयाचं स्वागत करण्यासाठी सगळे प्रकल्पग्रस्त, महिला वर्ग, तरुण वर्ग या ठिकाणी आलेला आहे. मोठ्या प्रमाणावर जल्लोष केला, एकमेकांना पेढे भरवले आणि या सुवर्ण दिनाचं सोनं झालेलं आहे. पुन्हा एकदा एकनाथ शिंदे साहेब असतील, म्हस्के साहेब असतील, त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांचे मी मनापासून आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
News bureau, Awaaz today, Navi Mumbai.